महाराष्ट्र राज्य व्हॉलीबॉल असोसिएशनच्या मान्यतेने व परभणी जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनच्या सहकार्याने मानवत स्पोर्ट अकॅडमीच्या वतीने मानवत येथील नेताजी सुभाष विद्यालयाच्या मैदानावर 45वी सब ज्युनियर राज्य अजिंक्यपद व निवड चाचणी व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मुलींच्या गटात पुणे, लातूरमध्ये अंतिम सामना झाला. यात पुणे विभागाने प्रथम क्रमांक पटकावला, लातूर विभागाने द्वितीय तर नागपूर विभागाने तृतीय क्रमांक पटकावला. तर मुलांच्या गटात लातूर, नागपूरमध्ये अंतिम सामना झाला असून यात लातूर संघाने प्रथम क्रमांक पटकावला, द्वितीय क्रमांक नागपूर विभाग तर तृतीय क्रमांक पुणे विभागाने मिळवला. सतीश पाठक, दीपक दंतुलवार, श्याम चव्हाण, किशन भिसे, ज्ञानेश्वर ठोंबरे, ज्ञानेश्वर रेंगे, काझी अर्शद, बाबू आचरेकर, दत्ताभाऊ सोमवंशी, राजेभाऊ कामखेडे, चंद्रशेखर नावाडे, गणेश माळवे, डी. डी. सोनेकर, बाबाजी अवचार, संजय नाईक, गोपाळ मंत्री, विक्रम दहे, गोपाळ लाड आदी मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देण्यात आले. तसेच किशन भिसे यांची परभणी जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी तर सदस्य म्हणून गोपाळ मंत्री यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व सुरेख रांगोळी आनंद नांदगावकर यांनी काढली. स्पर्धा यशस्वीतेसाठी पंचप्रमुख बाबू आचरेकर, गुरुप्रीत सिंग, अवदेश पाठक, रणजित राठोड, शाहेबाज खान व मानवत स्पोर्ट्स अकॅडमी पदाधिकारी व सदस्य यांनी परिश्रम घेतले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी विलास पाटील, मानवत, परभणी.